नमस्कार मंडळी, आपण पाहतायत Deshsatta News Reporter. आज आपण आलो आहोत वडगाव निंबाळकर येथे. आज आपण पाहणार आहोत बारामती लोकसभा मतदार राजाचे मत, जनतेचा कौल, जे मनात तेओठांनावर. लोकसभा रणसंग्राम 2024 ground report.
Deshsatta News Reporter, आपण आलो आहोत वडगाव निंबाळकरमध्ये. आपण वडगावकरांचे मत जाणून घेणार आहोत. बारामती लोकसभा विधान यासाठी तुतारी का घड्याळ? तुमचं काय मत आहे, तुतारी का घड्याळ?
घड्याळ.
घड्याळ का?
घड्याळ अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली वडगावचा विकास भरभराटून चालला आहे आणि सुनेत्राताई वडगावच्या लेक आहेत, राजे निंबाळकरांची कन्या आहेत, त्यामुळे त्यांना भरभरून वडगावमधनं 100% मतदान होणार.
तुमचं काय मत आहे, तुतारी का घड्याळ?
घड्याळ.
घड्याळच का? तुतारी का नाही?
एक धाडसी कार्यकर्ता आहे आणि कामाची एक त्यांची पद्धत वेगळी, त्यामुळे घड्याळ आहे.
आपण दुसरे जाणून घेणार आहोत इथे. या अण्णा, तुमचं मत काय आहे, तुतारी का घड्याळ?
घड्याळ.
घड्याळ. घड्याळच का?
दादांचा विकास.
बस. तुमचं मत काय आहे, तुतारी घड्याळ?
आमची तुतारी.
तुतारीच का? अरे वा, खूप छान उत्तर दिलं आहे त्यांनी.
जवळ शरद पवार आहे तवर तुतारीच आहे सगळं. सुप्रिया सुळेंनी.
सुप्रियाताई सुळे आहेत तोपर्यंत, दादा आहेत, साहेब आहेत तोपर्यंत तुतारीच. तुमचं काय मत आहे, तुतारी का घड्याळ?
तुतारी, तुतारी.
तुतारी. तुमचं मत काय आहे, तुतारी का?
तुतारी.
तुतारीच का?
जोपर्यंत साहेब आहे तोपर्यंत तुतारीच.
जोपर्यंत साहेब आहेत तोपर्यंत वडगावकरांचं म्हणणं आहे की तुतारीच. हे तुमचं म्हणणं काय आहे, तुतारी का घड्याळ?
घड्याळ.
घड्याळ का? तुम्हाला का असं वाटतं घड्याळ?
दादांनी आपल्या बारामती तालुक्याला भरपूर विकास केलेला आहे. तरी दादांचा काम करण्याची पद्धत आणि सकाळी उठून जे कुठलाही नेता पहाटे उठून त्या कामावर जात नसतो, तरी दादा सकाळी उठून प्रत्येक ठिकाणी कामाचं त्याची पाहणी करत कुठं चूक कुठं बरोबर हे त्या कॉन्ट्रॅक्टदार असो, कुठलं कामाचं तो माणूस असो, त्याला व्यवस्थित पद्धतीने सांगून ते व्यवस्थित ते काम करत असतात व हाताळत असतात ते काम.
कॉन्ट्रॅक्टदार असेल, कामकाज असेल, विकासाच्या मुद्द्यावरती ह्या सगळ्यांचं म्हणणं आहे की घड्याळ. तुमचं काय म्हणणं आहे बाबा? घड्याळ का तुतारी?
तुतारी, तुतारी.
तुतारी का? तुमचं काय म्हणणं तुतारीसाठी काय, तुम्ही दोन शब्द सांगा.
अहो, शरद पवारांनी आपली बारामती किती सुधारवली, त्याला माप आहे का?
हा बरोबर.
एवढं सुधारणा केल्या, स्टँड केलं, भरपूर ते RTO office झालं, हे झालं, ते झालं, थोडं केलंय का तसं तुतारीने?
ते RTO office
दादांनी ती शरद पवाराच्या आपल्या ह्याच्याखाली केलंय ते, हा, मार्गदर्शनाखाली केलंय.
मार्गदर्शनाखाली.
अजितदादाचं काय नाही, शरद पवार आहे तर ती बारामती आहे.
यांचं म्हणणं आहे की शरद पवार साहेब आहेत तर बारामतीला ओळख आहे. यांचं म्हणणं आहे की तुतारी. तुमचं काय म्हणणं आहे, तुतारी? तुतारी का? तुतारीच का? तुमचं काय म्हणणं आहे, तुतारी का घड्याळ?
काय तो बोलतो?
घड्याळ.
घड्याळच का?
हा.
का?
विकास केलाय.
काय विकास झालाय काय?
काय चांगला विकास केलाय.
होय का?
हा.